श्री गुरुदेव दत्त. नमस्कार, मी सचिन जंगम Vedang Shastra या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. आज आपण श्री गुरुचरित्र पारायण कसं करावं आणि सप्ताहामध्ये काय नियम पाळावेत याबद्दल जाणून घेणार आहोत. गुरुचरित्र पारायण हे अंतःकरण शुद्ध ठेवून केव्हाही आणि कितीही वेळा वाचता येतं, तरीसुद्धा गुरुचरित्रात पारायणाची सर्व फळे आपणास मिळतात. ज्या लोकांना सात दिवसात किंवा तीन दिवसात पारायण करायचे आहे त्यांनी चांगला दिवस पाहून त्या दिवशी गुरुचरित्र पारायण करण्यास सुरुवात करावी. शक्यतो आपण पारायण शुक्रवारी चालू करावे, म्हणजे गुरुवारी समाप्तीचा दिवस येतो, किंवा दत्त जयंतीच्या सहा दिवस आधी पारायणास सुरुवात करावी, म्हणजे दत्त जयंतीच्या दिवशी समाप्तीचा दिवस येतो. पारायण करताना सकाळी शक्यतो लवकर उठावे. आपली रोजची स्नान संध्यादी कर्मे करून अनुष्ठान ज्यासाठी करायचे आहे ते उच्चारून देवतेला, दत्तदेवतेला आपला हेतू सांगून तो हेतू पूर्ण व्हावा म्हणून अनुष्ठान करत आहे असे सांगून संकल्प करून पाणी सोडावे. अशा प्रकारे संकल्प करून गणेश देवता, आसन, कलश, घंटा, दीप यांची पूजा करून पुस्तकरूपी श्री गुरूंचे पूजन करावे. नंतर घरातील सर्व वडीलधाऱ्यांनी नमस्कार करावा व हे झर हे सर्व झाल्यानंतर गुरुचरित्र पारायण करण्यास सुरुवात करावी. श्री गुरुचरित्र सप्ताहामध्ये पाळावयाचे नियम पहिल्या दिवसापासून सप्ताह होईपर्यंत म्हणजे संपेपर्यंत शक्यतो एका जागी बसूनच पारायण करावे. पारायण करण्यासाठी पूर्व उत्तर दिशेला तोंड करून बसावे. रोजचे वाचन संपेपर्यंत कोणाशीही संभाषण करू नये. तसेच पारायण संपेपर्यंत आसनावरून उठू नये. पारायण चालू केल्यावर पारायण संपेपर्यंत शक्यतो उपवास करावा. रात्री झोपताना चटई किंवा पांढऱ्या घोंगडीवर झोपावे. सात दिवस ब्रह्मचर्य व्रत पाळावे. पारायण समाप्तीच्या दिवशी आप्तेष्टांना व ब्राह्मणाला बोलून त्यांना जेवण घालावे, दक्षिणा द्यावी आणि त्यानंतर उपास सोडावा. अशा प्रकारे पारायण केल्यावर भूत, प्रेत, पिशाच यांची बाधा होत नाही व सर्व सुखे आपणास मिळतात व समृद्धी लाभते व आपल्याला पारायणाचे फळ मिळते. सप्ताह करताना पहिल्या दिवशी पहिला अध्याय ते नववा अध्याय पर्यंत पारायण करावे. दुसऱ्या दिवशी दहावा अध्याय ते एकविसावा अध्याय पर्यंत पारायण करावे.
तिसऱ्या दिवशी बावीस ते एकोणतीस, चौथ्या दिवशी तीस ते पस्तीस, पाचव्या दिवशी छत्तीस ते अडतीस, सहाव्या दिवशी एकोणचाळीस ते त्रेचाळीस आणि सातव्या दिवशी चव्वेचाळीस ते त्रेपन्न असे अध्यायांचे पारायण करावे. तसेच एखाद्या व्यक्तीस जर तीन दिवसात पारायण करायचे असेल तर पहिल्या दिवशी एक ते बावीस, दुसऱ्या दिवशी तेवीस ते तेहतीस आणि तिसऱ्या दिवशी चौतीस ते त्रेपन्न अशा अध्यायांचे पारायण करावे. आता आपण पारायणाचा विधी काय संकल्प करावा, ते पारायणाची पूजा कशी मांडावी याबद्दल जाणून घेणार आहोत. चला तर मग. श्री गुरुदेव दत्त. आज आपण गुरुचरित्र पारायण कसं करावं, त्याची पूजेची मांडणी कशी करावी आणि आपण पूजेचा संकल्प काय करावा याबद्दल थोडक्यात माहिती घेणार आहोत. सर्वप्रथम आपण एक चौरंग घ्यायचा आहे, त्याच्यावर श्वेत वस्त्र मांडून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर एक पाट घ्यायचा आहे ज्याच्यावर गुरुचरित्र ग्रंथ आपल्याला ठेवायचा आहे. चौरंगाच्या मध्यभागी तांदळाची रास घालावी, त्यावर एक तांब्याचं कलश ठेवावं, त्याच्यावर ओम किंवा स्वस्तिक काढावं. कुंकवाने स्वस्तिक काढलं तरी चालेल. एक रुपयाचं नाणं त्यामध्ये आपण घालायचं आहे. एक सुपारी आपल्याला त्यामध्ये घालायची आहे. थोडंसं हळद आणि कुंकू आपल्याला ह्यामध्ये घालायचं आहे. त्यानंतर थोड्याशा अक्षता ह्या घालायच्या आहेत. एखादं फूल घालायचं आहे, एखादं दुर्वा घालायचा आहे, एक बेलपत्र घालायचं आहे. त्यानंतर एक आंब्याचं डहाळं स्वच्छ धुवून त्यावर आपल्याला घ्यायचं आहे. ते आंब्याचं डहाळं घेतल्यानंतर त्यावर आंब्याच्या डहाळ्यावर बरोबर एक नारळ ठेवायचा आहे. अशा प्रकारे आपण कलश मांडायचा आहे. तांदळाची रास घेऊन त्यावर तीन सुपाऱ्या मांडाव्या. येथे आपण गणपती आणि रिद्धी सिद्धी यांची स्थापना करणार आहोत. मध्यभागी तांदळाची रास घेऊन स्वामी समर्थ किंवा दत्तांची मूर्ती असेल ती ठेवावी. त्याच पुढे आपल्यासमोर असलेल्या पाटावर आपण गुरुचरित्र ग्रंथ ठेवायचा आहे. दत्तरूपी गुरुचरित्राचं आपण येथे पूजन करणार आहोत. आपल्याकडे मूर्ती किंवा मूर्ती आपल्याकडे दत्तांची मूर्ती किंवा स्वामींची मूर्ती नसेल तर त्या ठिकाणी आपण दत्तांचे प्रतीक हे सुपारी म्हणून आपण ठेवू शकतो. त्याचबरोबर कळशाच्या एका बाजूला आपण एक दोन काह्याची पाने, त्यावर एक पैसा, एक रुपयाचं नाणं आणि एक सुपारी तांबूल दान म्हणून काढायचं आहे. त्याचबरोबर चौरंगाच्या एका बाजूला दोन खायची पाने ठेवून त्यावर समई ठेवायची आहे. अशा प्रकारे पूजेची पूर्वतयारी आपण करून घ्यायची आहे. तसंच आपण एक छोटं निरांजन घ्यायचं आहे, जे आपण तुपाचा दिवा लावणार आहोत. सर्वप्रथम समई प्रज्वलित करून घ्यायची आहे. छोटं निरंजन आहे ते प्रज्वलित करून घ्यायचं आहे. त्यानंतर सर्वप्रथम आपण आचमन करायचं आहे. तीन वेळा आपण आचमन करायचं आहे. ओम शिवाय नमः, ओम शंभवे नमः, ओम महादेवाय नमः असं म्हणून आपण पुन्हा एकदा हात स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. हे झाल्यानंतर एक एका हातामध्ये आता आपण सर्वप्रथम आचमन झाल्यानंतर आपण संकल्प करायचा आहे. त्यासाठी उजव्या हातामध्ये एखादं फूल घेऊन अक्षता घ्यायच्या आहेत आणि पुढील मंत्र म्हणायचा आहे, जो तुम्हाला गुरुचरित्र ग्रंथामध्ये सुद्धा मिळेल. श्री गणेशाय नमः, श्री सरस्वते नमः, श्री गुरुभ्यो नमः, श्री नृसिंह सरस्वते देवेभ्यो नमः, श्री स्वामी समर्थ. हर ओम वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देवो सर्वकार्येषु सर्वदा. गणानाथ सरस्वती रवि शुक्र बृहस्पती पंचेतान स्मरे नित्यं वेदवाणी प्रवृत्तये. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरा गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. समुखेकदन्तस्य कपिलो गजकर्णका लंबोदरस्य विकटो विघ्ननाशो गणाधिपा धूम्रकेतु गणाध्यक्षो भालचंद्रो गजानना द्वादशैतानि नामानि यः पठे शृणुयादपि. विद्यारंभे विवाहे च प्रवेशे निर्गमे तथा संग्रामे संकटे चैव विघ्नतस्य न जायते. शुक्लांबरं धरं देवं शशिवर्णचतुर्भुजं प्रसन्नवदनं ध्यायेत सर्वविघ्नोपशान्तये. सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते, कात्यायनी नमोस्तुते. सर्वदा सर्वकार्येषु नास्ति तेषां मङ्गलम्. एषार्तियस्तु भगवान् मङ्गलाय तनो शिव. तदेव लग्नं सुदिनं तदेव ताराबलं चंद्रबलं तदेव विद्याबलं दैवबलं तदेव लक्ष्मीपते ते त्रियुगं स्मरामि. हर ओम श्रीमद्भगवतो महापुरुषस्य शिवशंभोराज्ञः प्रवर्तमानस्य अद्य ब्रह्मणो द्वितीयपरार्धे विष्णुपदे श्रीश्वेत वाराहकल्पे वैवस्वमन्वंतरे कलियुगे प्रथमचरणे भरतवर्षे भरतखंडे जम्बुद्वीपे दंडकारण्ये देशे गोदावर्या दक्षिणतीरे शालिवान शके अमुक नाम संवत्सरे अमुकायने अमुक ऋतो अमुक मासे अमुक पक्षे अमुक तिथो अमुक वासरे अमुक दिवस नक्षत्रे विष्णुयोगे विष्णुकरणे अमुक स्थिते वर्तमान चंद्रे अमुक स्थितो श्री सूर्य अमुक स्थिते देवगुरु शेषेषु प्रहेषु यथायथ राशी स्थानेषु स्वस्तु शुभनाम योगे शुभकरणे एवं गुणविशेष्ठाया शुभपुण्य तिथो. आता यजमानांनी म्हणजे स्वतः पूजा करणाऱ्यांनी स्वतःचं नाव म्हणायचं आहे. ते झाल्यानंतर उजव्या हातामध्ये पाणी घ्यायचं आहे आणि म्हणायचं आहे, मम आत्मनः श्रुती स्मृती पुराणोक्त फल प्राप्त्यर्थम अस्माकं सह कुटुंबाना सहपरिवाराणा क्षेम स्थैर्य आयु आरोग्य लाभार्थ समस्त मंगल प्राप्त्यर्थ शांत्यर्थ पुष्ट्यर्थ तुष्ट्यर्थ अखंड लक्ष्मी प्राप्त्यर्थ सकल अरिष्ट निवारणार्थ श्री परमेश्वर श्रीपाद श्री वल्लभ श्री सद्गुरु श्री दत्तात्रेय देव प्रीत्यर्थ अद्य अमुक दिन आरंभ्य सप्तदिन पर्यंत श्री गुरुचरित्र पाठसंख्य कर्म करिष्ये. तत्रादो निर्विघ्नता सिद्ध्यर्थ गणपती देवता तथा च रुद्रदेवता तथा च श्री स्वामी समर्थ देवता तथा च श्री गुरुचरित्र पारायण निमित्ताये संकल्प अहं करिष्ये. हे सर्व करत असताना जेथे जेथे आपण अमुक हा शब्द वापरलाय त्या ठिकाणी आपण ज्या दिवशी पारायण करण्यास सुरू करणार आहोत त्या दिवशीचा मास, त्या दिवशीचे शके, त्या दिवशीची जी काही नक्षत्र असतील, जे काही दिन असेल, दिवस असेल, वार असेल, तिथी असेल, त्यानुसार त्याचा उच्चार करायचा आहे. सर्वप्रथम आपण कळशावर हात ठेवून गंगामातेचं स्मरण करायचं आहे. गंगा सिंधु सरस्वती च यमुना गोदावरी नर्मदा कावेरी शरयू महेंद्र तनया शर्मण्वती वेदिका क्षिप्रा वेत्रवती महासुर नदी ख्याता गया गंडकी पूर्णात् पूर्ण जले समुद्र सरिता दैवे सदा वंदिता. गंगा माता देवताभ्यो नमो नमः. एक फूल हळदी कुंकवामध्ये बुडवून कळशामध्ये सोडायचं आहे. तसंच अक्षता थोड्या सोडायच्या आहेत. गंगामातेला स्मरण करायचं आहे, नमस्कार करायचा आहे. गंगापूजन करून झाल्यानंतर सर्वप्रथम आपण समईचं पूजन करणार आहोत. शुभं करोति कल्याणम आरोग्यं सुखसंपदा पापबुद्धि विनाशाय दीपज्योती नमस्तुते. दीपदेवताभ्यो नमो नमः. सर्वोपचारार्थे गंधाक्षतपुष्पं समर्पयामि. अक्षतं समर्पेत प्रार्थनापूर्वक नमस्कारं करोमि. समय पूजन झाल्यानंतर आपण घंटा देवतेचं पूजन करणार आहोत, तसेच शंख देवतेचं पूजन करणार आहोत. आगमनातु देवानां गमनार्थथु रक्षसां कुर्वे घंटारवं तत्र देवता वाहन लक्षणं. घंटा देवताभ्यो नमो नमः. सकल पूजार्थे गंध अक्षतं समर्पयामि. पांचजन्याय विद्महे पावमानाय धीमहि तन्नो शंख प्रचोदयात्. शंखदेवताभ्यो नमो नमः. सकल पूजार्थे गंधपुष्पं समर्पयामि. प्रार्थनापूर्वक नमस्कारं करोमि. हे झाल्यानंतर डाव्या हाताने घंटी उचलून घंटी वाजवून घ्यायची आहे आणि पुन्हा जागेवर ठेवून द्यायची आहे. तसेच शंख सुद्धा वाजवून घ्यायचा आहे. आणि त्याची सुद्धा चौरंगावर स्थापना करायची आहे. हे पूजन झाल्यानंतर आपण गणपती बाप्पांचं ध्यान करायचं आहे. हर ओम गणानां त्वा गणपति गुं हवामहे कवि कवीनामुपवस्रवस्तं ज्येष्ठराजं ब्रह्मणा ब्रह्मणस्पतम् आनुशृण्वन्नोतिभिः सिद्धसादनं. वक्रतुंड देवताभ्यो नमो नमः. आवाहयामि, स्थापयामि, पूजयामि. आवाहनार्थे अक्षतं, स्थापनार्थे अक्षतं, पूजनार्थे अक्षतं समर्पयामि. रिद्धिसिद्धिसहित महागणपती देवताभ्यो नमो नमः. कळशातल्या फुलांनी गणपती बाप्पांचं पूजन करायचं आहे. शुद्ध पाणी वाहून घ्यायचं आहे. गणपती बाप्पांवर पाणी शिंपडल्यानंतर हळद कुंकू तिन्ही सुपाऱ्यांवर वाहून घ्यायचं आहे. वक्रतुंड देवताभ्यो नमो नमः. हरिद्रं कुंकुम समर्पयामि. मधल्या सुपारीवर दुर्वा ठेवायचा आहे. दुर्वा समर्पेतः. दुर्वापत्रं समर्पयामि. तदनंतर बिल्वपत्र ठेवायचं आहे. बिल्वपत्रं समर्पयामि. तदनंतर एक फूल ठेवायचं आहे. पुष्पं समर्पयामि. रिद्धिसिद्धी सहित महागणपती देवताभ्यो नमो नमः.
धूप ओवाळून घ्यायचा आहे. धूपं समर्पयामि. स्थापित निरंजन दर्शयामि. प्रार्थनापूर्वक नमस्कारं करोमि. गणपती पूजन झाल्यानंतर आपण प्रधान कलश देवतेचं पूजन करणार आहोत. ओम श्री प्रधान कलश देवताभ्यो नमो नमः. आवाहयामि, स्थापयामि, पूजयामि. हर ओम. कलशस्य मुखे रुद्रकंठे विष्णु समाश्रितः, मूले तत्र स्थितो ब्रह्मा, मध्ये मातृगणा स्मृता, कुक्षे तु सागरा सर्व सप्तदीपा वसुंधरा, ऋग्वेदो यजुर्वेदो सामवेदो अथर्वणः, अंगेस्य सहिता सर्वे कलशन्तु समाश्रितः. अत्र गायत्री सावित्री शांतिपुष्टि करी तथा सर्वे समुद्र सरिता तीर्थानि जलदानदाम आयान्तु देव पूजार्थ दुरितक्षयकारका. गंगे च यमुने चैव गोदावरी सरस्वती नर्मदे सिंधु कावेरी जलस्मिन् सन्निधि करो. वरुणाय नमः. आवाहयामि, स्थापयामि, पूजयामि. आवाहनार्थक्षतं, स्थापनार्थक्षतं, पूजनार्थक्षतं समर्पयामि. हर ओम नमः शिवाय शांताय नमः शिवाय शंभवे नमः शिवाय कल्याणी पते ते नमो नमः असं म्हणून किंवा रुद्राय नमः म्हणून कळशावर आपण पाणी सिंचन करून घ्यायचं आहे. आल्यानंतर कळशाला सुद्धा हळद हळद आणि कुंकू वाहून घ्यायचे आहे. कलश देवता पिडून हरिद्रम कुंकुम समर्पेतः. पुन्हा अक्षता व्हायच्या आहेत. अक्षतां समर्पयामि. तसंच बिल्वपत्र आणि पुष्प व्हायचं आहे. त्रिदलं त्रिगुणाकारं त्रिनेत्रं त्रियायुधं त्रिजन्म पापसंहारं एकबिल्वं शिवार्पणं तुरीयवन संभूतं नानागुणसमन्वितम् आनंदसौरभ्यं पुष्पं गृहीतामितिमुत्तमम्. वरुणाय नमः. रुद्रदेवताभ्यो नमो नमः. प्रार्थनापूर्वक नमस्कारं करोमि. धूपं दीपं समर्पयामि. वनस्पतिरसोपेतो गन्धादिधूपोत्तमाग्र्य सर्वदेवानां धूपोऽयं प्रतिगृह्यतां. स्थापित निरंजन दर्शयामि. प्रार्थनापूर्वक नमस्कारं करोमि. रुद्रपूजन झाल्यानंतर आपण आपण जी दत्तांची किंवा स्वामींची मूर्ती ठेवली त्याचं पूजन करून घ्यायचं आहे. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. श्री स्वामी समर्थाय नमः. शुद्धोदक स्नानेन समर्पयामि. सकल पूजार्थे गंधाक्षतपुष्पं समर्पयामि. अक्षतान धवलान दिव्यासिल तण्डुल मिश्रिताम् अर्पयामि. महाभक्त्या प्रसिद्ध परमेश्वरो प्रार्थनापूर्वक नमस्कारं करोमि. वनस्पतिरसोपेतो गंधादि धूपोत्तमा गृह्य सर्वदेवानां धूपोऽयं प्रतिगृह्यताम्.
प्रार्थनापूर्वक नमस्कारं करोमि. आता आपण गुरुचरित्र ग्रंथाचं पूजन करणार आहोत. त्यासाठी आपण गुरुचरित्रावर फुलांनी अगदी थोडं पाणी शिंपडून घेणार आहोत. तदनंतर हळद हळद आणि कुंकू वाहून घेणार आहोत. अक्षता वाहून घेणार आहोत. अक्षता आणि हळद कुंकू वाहताना हरिद्रम कुंकुम समर्पयामी, अक्षताम समर्पयामी असं म्हणून एखादं फूल ठेवून घ्यायचं आहे आणि नमस्कार करायचा आहे. सर्व पूजन झाल्यानंतर एक पळी पाणी या आपण काढलेल्या तांबूलदानांवर सोडायचं आहे. दत्तदेवताभ्यो नमो नमः. तांबूलदान समर्पयामी. एखादं फूल ठेवायचं आहे आणि नमस्कार करायचा आहे. दत्तदेवताभ्यो नमो नमः. प्रार्थनापूर्वक नमस्कारं करोमि. श्री गुरुदेव दत्त.